स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीणची दमदार कामगिरी चार पिस्तूल चोवीस काडतुसे व तीन आरोपी अडकेत आरोपींना मिळाली पाच दिवसाची कोठडी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती मंगवेढा पोलीस स्टेशनच्या हातीमध्ये काही इसम जे आहे त्यांच्याकडे वेपन्स इलिगल वेपन्स आणि काही कारतूस आहेत राऊंड्स आहेत तर या माहितीच्या आधारे आम्ही आमच्या एल सी बीच्या टीमला गोपनीय पद्धतीने तिथे पाठवलं रेड करण्यासाठी एल सी बीची टीम पी आय निंबाळकर आणि त्यांचे सरकारी वायकर आणि त्यांचे सर्व कर्मचारी यांच्यासोबत तिथे गेल्यानंतर त्यांना तीन आरोपी तिथे मिळाले ज्यांच्याकडे एकूण चार वेपन आणि चोवीस राऊंड्स म्हणजे कारतूस होते आणि ते जे तीन आरोपी आहेत त्यापैकी एक आरोपी जो आहे तो रत्नागिरी येथे एका जन्मठेपेच्या गुन्ह्यामध्ये शिक्षा भोगत होता या जन्मठेपेच्या शिक्षेबद्दल त्याला फेरोल मिळाली होती आणि फेरोलवरती तो बाहेर आल्यानंतर परत त्याला जेलमध्ये जाणं अपेक्षित होतं परंतु तो गेला नव्हता आणि स्वतःची ओळख लपून तो या इतर दोन आरोपींसोबत मंगळवेढा आधीमध्ये राहत होता त्यामुळे तीही एक मोठी कारवाई यासोबत झालेली आहे यातील जे हे आरोपी सगळे जन्मठेप भोगणारे आरोपी आहे भोगून आलेले आरोपी आहे आणि काही फेरोलवरचे आरोपी अशा पद्धतीने तिन्ही आरोपी जे ते खूप गंभीर गुन्ह्यातले आरोपी यामध्ये ऑलरेडी होते आणि त्यांना आपण आणखी या अशा गंभीर गुन्ह्यांमध्ये पकडलेला आहे त्यामुळे अतिशय उल्लेखनीय कामगिरी सोलापूर ग्रामीण पोलीस दलास्पितलातर्फे करण्यात आलेली आहे आरोपींची नावं जी आहेत ती आम्ही आपल्याला शेअर करतो तर यातील आरोपी जे आहेत फाईक मुस्ताक कळंबेकर दुसरा आरोपी जो तो निगोंडा हनुमंत बिराजदार आणि आणखी राजकुमार बिराजदार असे तीन आरोपी आम्ही या कारवाईमध्ये ताब्यात घेतले होते सर वेपन्स पाळण्याचा उद्देश काय होता विक्रीसाठी आणलेले होते की काही काही का, का, क्राईम करण्याचा उद्देश होता नाही त्यांचा विक्रीचा उद्देश नव्हता क्राईमसाठीच त्यांनी वेपन्स सोबत बाळगलेले होते अशी प्राथमिक माहिती आहे तरीसुद्धा आम्ही त्याच्यामध्ये आणखी चौकशी करतो आहे या यामधले जे आरोपी जे आहेत ते अगोदरच्या एका कुणाच्या गुन्ह्यामधले आरोपी आहेत त्यामुळे त्यांनी ते वेपन्स सध्या का बाळगले होते आणि कशासाठी बाळगले होते याची अजून पुढे चौकशी सुरू आहे क्राईम नेमका काही का तपशील काय क्राईम संदर्भात काही तपशील काय घरफोडीचा उद्देश होता की काही सुपारी होती का आता जस्ट आम्ही त्यांना ताब्यात घेतल्यापासून आता आम्हाला त्यांची रिमांड मिळालेली आहे आता रिमांडच्या दरम्यान आम्ही त्याची चौकशी करू आणि त्यामध्ये पुढे गोष्टी निष्पन्न होतील की हे पण ते कशासाठी आणि कुठून माग मागवले होते आणि कशासाठी मागवले होते या तीन तीन एक आरोपी जो आहे रिस्पॉन्स हा राजकीय वगैरे आहे राजकीय नाहीये राजकीय क्षेत्रातले आरोपी नाहीये फक्त एक आरोपी जो आहे तो शिक्षा भोगत असताना जेलमधनं बाहेर आला तरुरवर आणि परत गेलाच नाही तर तो त्याच्यावरती तिकडे गुन्हा दाखल आहे त्याला तिकडची रत्नागिरी पोलीस शोधता आहे तर तो तिकडचा वॉन्टेड क्रिमिनल आहे तो आपण इकडे त्यांना शोधून दिलेला आहे आणि त्याच्याकडे पण सुद्धा वेपन सापडले पोलीस कस्टडी किती दिवसाची पोलीस कस्टडी पाच दिवसाची मिळालेली आहे आमच्या काय निष्पन्न होण्याची शक्यता आहे निष्पन्न होऊ शकतं तर आम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करतोय थँक्यू